आहे पुण्यामधून स्वारगेट बलात्कार प्रकरणामध्ये धक्कादायक माहिती आता समोर आलेली आहे. स्वारगेट डेपोकडून पुणे पोलिसांकडे सुरक्षेची मागणी करण्यात आलेली होती. जानेवारी महिन्यामध्येच सुरक्षेच्या मागणीचं पत्र देण्यात आलेलं होतं. पोलिसांनी कर्मचारी नसल्याचं कारण देत सुरक्षा देणं मात्र टाळलेलं होतं. स्वारगेटच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये पुणे पोलिसांकडून कसूर झाली का असा सवाल या निमित्ताने आता उपस्थित झालेला आहे. याआधीच स्वारगेट बस स्थानकाकडून सुरक्षा रक्षकांची मागणी करण्यात आलेली होती पोलिसांकडे, मात्र जानेवारी महिन्यात हे पत्र देऊन सुद्धा या मागणीची पूर्तता झाली नव्हती. पोलिसांनी कर्मचारी नसल्याचं कारण दिलेलं होतं आणि यामुळे सुरक्षा देणं टाळलं गेलं. स्वारगेटच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये त्यामुळे पुणे पोलिसांकडून कसूर झाली का असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणामध्ये आता आणखीन एक धक्कादायक माहिती समोर येते. पुण्याच्या स्वारगेट ST डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये तरुणीवरती बलात्कार झाल्याची संतापजनक घटना घडलेली आहे. यावरून राजकीय नेत्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका केलेली आहे आणि त्यानंतर 23 सुरक्षा रक्षकांचं तत्काळ निलंबनही करण्यात आलेलं आहे. आत्ता महत्त्वाची माहिती या बातमीमध्ये समोर येते. स्वारगेट बलात्कार प्रकरणामधली ही अतिशय धक्कादायक माहिती आहे. स्वारगेट डेपोकडून पुणे पोलिसांना सुरक्षेची मागणी करणारं पत्र दिलं गेलेलं होतं. जानेवारी महिन्यातच हे पत्र देण्यात आलेलं होतं, मात्र सुरक्षेच्या मागणीला पोलिसांनी मात्र दुर्लक्ष केल्याचं दिसून येतंय. पोलिसांनी कर्मचारी नसल्याचं कारण देत सुरक्षा देणं टाळलं. स्वारगेटच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये पुणे पोलिसांकडूनच कसूर झाली का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. पुणे पोलिसांना स्वारगेट आगारानं सुरक्षेची मागणी करणारं पत्र जानेवारी महिन्यातच दिलेलं होतं. या ठिकाणी सुरक्षा दिली जावी अशी मागणी केली गेली होती. रेवती हिंगवे माझी सहकारी आपल्या सोबत आहे. रेवती, काय नेमकं या पत्रामधून मागणी करण्यात आलेली होती, मात्र पोलिसांचं दुर्लक्ष झालं असं या एकूणच या बातमीमधून दिसून येतंय.
नक्कीच तृप्ती, आपल्याला जसं माहिती आहे की मंगळवारी सकाळी 5:30च्या सुमारास अगदी धक्कादायक घटना ही स्वारगेट बस स्थानकावरती घडलेली आहे. एका 26 वर्षीय महिलेवरती बलात्कार करण्यात आलेला आहे आणि जेव्हा या सगळ्या गोष्टीचा तपास चालू असताना अजून एक धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे की जेव्हा प्रश्न उचलले गेले की नक्की बस स्थानक सुरक्षित आहे की नाही, तेव्हा ही बाब समोर आली की पुणे पोलिसांनी स्वारगेट आगाराने मागील महिन्यातच दिलं होतं खरं तर हे पत्र. त्या पत्राद्वारे त्यांनी अशी मागणी केली होती की जे स्वारगेट बस आगार आहे तिथे सुरक्षतेसाठी योग्य ते बळ नाहीये, त्यामुळे त्यांनी पत्राद्वारे अशी मागणी केलेली होती की पोलीस सुरक्षा पुरवण्याची खरं तर ही मागणी करण्यात आलेली होती. स्वारगेट बस डेपोच्या सुरक्षतेबाबतच्या अनेक गोष्टी बस स्थानक प्रशासनाकडून पोलिसांना सांगण्यात देखील आलेल्या होत्या. पोलिसांनी स्टाफ नसल्याने हे आम्ही पुरवू शकत नाही असंही त्यांनी तोंडी सांगितलेलं होतं. पण आता हा सगळा प्रकार झाल्यानंतर पुन्हा एकदा असा प्रश्न उद्भवतोय की स्टाफ नाहीये हे मान्य आहे, पण त्यानंतर जर महिला सुरक्षतेचा प्रश्न जर येत असेल तर त्याला जबाबदार कोण आहे? कारण आज जी घटना घडली ती अगदी धक्कादायक आहे आणि 26 वर्षीय मुलीवरती सकाळच्या वेळेत बलात्कार झालेला आहे. तर आता याच्यावरती जबाबदार नक्की कोण असा देखील प्रश्न आहे. तृप्ती.
निश्चित रेवती, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.